Solapur जिल्ह्यातील तडवळ येथील अश्विनी हॉस्पिटलचे डॉक्टर आशिष इरण्णा पंचेट्टी वय एकोणचाळीस यांचा काल रात्री झालेल्या भीषण कार अपघातात जागीच मृत्यू झाला. हा अपघात सोलापूरहून तडवळकडे जाणाऱ्या रस्त्यावर मद्रे आणि आहेरवाडी दरम्यान मद्रे येथून काही अंतरावर घडला. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर आशिष पंचेट्टी आपली चारचाकी गाडी क्रमांक एम एच तेरा सी एस झिरो तीन झिरो आठ घेऊन तडवळ येथील घरी जात असताना रात्रीच्या सुमारास गाडीवरील नियंत्रण सुटले. यामुळे गाडी रस्त्यावरून खाली उतरली आणि जवळच्या लाकडाच्या ढिगाऱ्यात जाऊन पलटी झाली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. रात्रीच्या वेळी रस्त्यावर गर्दी नसल्याने त्यांना वेळीच वैद्यकीय मदत मिळाली नाही असे सांगितले जात आहे. डॉक्टर आशिष पंचेट्टी हे तडवळ येथील अश्विनी हॉस्पिटलचे संचालक होते. त्यांची पत्नी ही डॉक्टर असून त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक लहान मुलगा आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे तडवळ परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी अपघाताचा पंचनामा करून तपास सुरू केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an